काल दैनिक स्थैर्यानं सोशल मीडियावर एक काही चॅनलची नावं टाकून आणि स्वतःच्या नावाला ब्रँड म्हणून काही नेत्यांचे तुलना करण्यासाठी व्ह्यूज स्वतःचे जास्त, स्वतःचे पाठ स्वतः थापटून घेऊन स्वतःचं जे कौतुक केलं, दुसऱ्याला कमी लेखणं ही खरं तर फलटणच्या पत्रकारितेला एक सामाजिक राजकीय वारसा आहे आणि अशा पद्धतीने एखाद्याला कमी लेखून स्वतःची पाठ थोपटणं हे खरं तर फलटणच्या पत्रकारितेला न शोभणार आहे. फलटणची पत्रकारिता ही जिल्ह्यात नव्हे राज्यात एक आदर्श मानली जाते. आजपर्यंत कधीही अशा प्रकारची घटना पत्रकारांच्यात घडलेली नव्हती, पण दुर्दैवानं काही स्वतःला आता त्यांना आता खरं तर नावही घेऊ वाटत नाही अशांनी अशा पद्धतीनं किंवा तुलनात्मक ज्या पद्धतीनं स्वतःला कौतुक करून घेत आहेत, खरं तर ह्या घटनेचा आज आम्ही सर्व पत्रकारांची या ठिकाणी निषेध व्यक्त केला आणि त्यांना या ठिकाणी ही संधी सुधारण्याची संधी दिली की बाबा आपण या ठिकाणी सर्वांच्या वतीनं आपण ही झालेली गोष्ट चुकून झालेली आहे किंवा आपण एक माफी मागा, पण त्यांना या ठिकाणी कुठल्या गोष्टीचा गर्व आहे मला माहीत नाही, पण या ठिकाणी आज सर्व पत्रकारांच्या वतीने झालेल्या घटनेचा मी या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो.
माजी आमदार कॉम्रेड हरिभाऊ निंबाळकर यांनी फलटणच्या पत्रकारितेचा पाया घातलेला आहे. आम्ही सर्वजण आतले सत्तावीस अठ्ठावीस वर्ष त्यांच्याच नेतृत्वाखाली आज पत्रकारितेमध्ये आमचा प्रारंभ झाला, शुभारंभ झाला. कामाचा आजपर्यंत अखिल भारतीय पातळीवरती नाव नेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांनी जी शिकवण दिलेली त्या शिकवणीवरती आम्ही आजपर्यंत चालत आलेलो आहे. आत्तापर्यंत मला तर पहिल्यांदाच असं निषेध पत्रकारांनी पत्रकाराचा निषेध करायचा ही पहिलीच घटना आज फलटण तालुक्यात म्हणजे इच्छा नसतानाही करावी लागत आहे. त्याला म्हणजे एकच गोष्ट झालेली नाही, अशा अनेक गोष्टी त्या महाशयाच्या बाबतीत झालेल्या आहेत आणि सर्वांच्या बाबतीत झालेल्या आहेत. असं खरं नाही झालं पाहिजे. पत्रकारिता करताना पत्रकार हा सगळ्यांनी महत्त्वाची गोष्ट एक म्हण आहे, लोहा लोहे को काटता है. पत्रकार पत्रकाराला इतर राजकीय लोक असतील, पोलीस असतील किंवा अजून कोण असतील ते घाबरत असतील, पण पत्रकाराला पत्रकार कधीच घाबरणार नाही. आणि असा काय कोणी गैरसमज करून घेऊ नये आणि कोण काय ह्याच्यातनं आलेलं नाही. त्याच्यामुळं मी ह्या गो गोष्टीचा फलटण तालुका सातारा जिल्हा कार्यकारिणी सदस्य म्हणून मी प्रथम जाहीर निषेध करतो. अशा गोष्टीचा पुन्हा जर प्रकार घडला तर मग त्याला ज्या गावच्या मुली त्या गावच्या बाबळी, आम्ही पण संघर्षातनंच वर आलेलो आहे. आम्ही काय असं काय दुचीपुची नाही. असं काहीतरी कोणाच्या डोक्यात असेल तर तो आधी भ्रम त्यांनी काढून टाकावा आणि आहे ज्या पद्धतीनं जे वळण लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे पत्रकारितेला तो बंद करावा. आणि माझी माझ्या सर्व पत्रकार मित्रांना अशा माझे आव्हान आहे की सरळ सरळ मी सांगतो, त्याला जर पत्रकार परिषदेला कोणी बोलत असेल तर कुणी आपण त्या पत्रकार परिषदेला किंवा कुणी त्याच्या कार्यक्रमाला जायचं नाही, तरच या कुठेतरी या गोष्टीचं वाचा फुटेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
काल अ, फलटण तालुक्यातील एका पत्रकाराने इतरांची तुलना करताना स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न केला. यामध्ये त्यांनी ज्या ज्यांची मुलाखत घेतली, एकट्याने मुलाखत घेतली आणि इतर अ, मात्र इतर ठिकाणी दुसऱ्या पत्रकारांनी अ, ज्या बा बातम्या लावल्या होत्या नेत्यांची, त्यामध्ये अनेकांनी तो व्हिडिओ लावला होता आणि यामुळे त्या ठिकाणी टी आर पी राहण्याचा प्रश्नच राहिला नव्हता. अशा प्रसंगी अ, इतर चॅनलची बदनामी करून स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा प्रयत्न दैनिक स्थैर्यचे संपादक प्रसन्न रुद्रभट्टे यांनी केली आणि त्या ठिकाणी दुसऱ्यांची अ, दुसऱ्यांना कमी लेखण्याचा प्रयत्न केला. या घटनेचा मी सर्वात पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. ज्या स्थैर्याला एकोणीसशे नव्याण्णव पासून आम्ही वाढवण्याचा मनापासून प्रयत्न केला त्याचा या ठिकाणी निषेध करण्यास अतिशय दुःख वाटतंय, मात्र पर्याय नाही. प्रसन्न रुद्रभट्टे यांना अ, या घटनेनंतर आम्ही माफी मागण्याची विनंती केली, मात्र त्यांनी माफी मागण्यास नकार दिला. म्हणून आज या ठिकाणी सर्व पत्रकार या ठिकाणी जमले आहेत. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं आणि मी स्वतः या ठिकाणी नमस्ते फलटणच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो आणि भविष्य काळामध्ये प्रसन्न रुद्रभट्टे ज्या ठिकाणी प- बातमीदारी करणार असेल, अ, ज्या ठिकाणी पत्रकार परिषद जाणार असेल, या ठिकाणी सर्वांनी निर्णय घेतलाय की त्या ठिकाणी कुणीही थांबायचं नाही, तिथून तात्काळ निघून जायचं असं या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी अ, या घटनेचा निषेध करून आगामी काळामध्ये प्रसन्न रुद्रभट्टे यांनी यामध्ये सुधारणा नाही केली तर त्या त्यांच्यावरती अ, सर्व ग्रुपमधून अ, मी विनंती करणार आहे, त्यांना तात्काळ सर्व ग्रुपमधून काढून टाकावं. ज्या पत्रकार संघटनेच्या अ, आमचे अ, सर्व अ, ग्रुप आहेत यामधून काढून टाकावं आणि सर्वांनी अ, पुन्हा एकदा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. थांबतो.
सर्वप्रथम मी या ठिकाणी काल जी काय घटना घडलेली आहे आणि पत्र एका पत्रकाराने दुसऱ्या पत्रकारांच्या बरोबर व्ह्यूची तुलना करणं ही गोष्ट बरोबर नाही आहे. या गोष्टीचा आज सर्व पत्रकारांनी निषेध नोंदवलेला आहे. आणखीन एक मला या ठिकाणी नम्रपणे सांगावं असं वाटतं की काय राजकीय पुढारी असतील किंवा सामाजिक संस्थेचे काय पदाधिकारी असतील, अशी लोक भविष्यामध्ये आपल्या पत्रकार आणि पत्रकारांच्या मध्ये मतभेद किंवा वाद लावण्याची शक्यता आहे. तर कुणीही भुलून न जाता आपल्यातल्या आपल्यामध्ये ही दुही दाखवणं खरं तर ही योग्य नाही आहे. आणि काल मुळातच जे घडलं ते एका त्यांनी स्पेसिफिक माजी खासदार साहेबांशी खासदार साहेबांची मुलाखत वन टू वन घेतली होती आणि ती त्यांच्या चॅनलपुरतीच मर्यादित होती. मात्र श्रीमंत संजीवराजे यांची जी मुलाखत होती ती सर्व चॅनलला त्यांनी खुली केली होती. तेव्हा प्रत्येक चॅनलला पडलेल्या ज्या व्ह्यूज आहेत त्या वेगवेगळ्या होत्या. महत्त्वाचं म्हणजे ती जुनी बातमी होती, दहा पंधरा दिवसापूर्वीची बातमी होती आणि काय परवा झालेला आहे ही बातमी होती. त्यामुळं खरं तर आपण सर्वश्रेष्ठ आहे, पण कुणी कुणाला सर्वश्रेष्ठ मानू नये. आणि जर असं जर कुणाला काय वाटत असेल तर एकीचं बळ काय असतं ते आपण सर्वजण त्यांना दाखवून देऊ शकतो. धन्यवाद.
फलटणच्या वृत्तपत्र क्षेत्राला आणि इथल्या पत्रकारितेला मोठा वारसा आहे. स्वर्गीय हरिभाऊ निंबाळकर असतील, स्वर्गीय दत्तोपंत देशपांडे असतील, स्वर्गीय राजाभाऊ देशपांडे असतील, बबनराव क्षीरसागर असतील, अनेक नावं घेता येतील की ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नुकतंच आपण एकत्र येऊन मोठ्या प्रमाणावर माळजाई उद्यानामध्ये वृक्षारोपण करून त्यांच्या स्मृती जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या पाठीमागं उद्देश हाच होता की फलटणची जी पत्रकारिता आहे ती विस्तृत आहे, त्याला एक वेगळा वारसा आहे आणि सातत्यानं हा वारसा जतन करायचं काम या तालुक्यातल्या सगळ्याच पत्रकारांनी केलेलं आहे. खरं तर त्याच्यामध्ये कुठेही वितुष्ट येऊ नये, त्याच्यामध्ये कुठेही दुही होऊ नये, सगळ्यांनी एकसंघपणे ही पत्रकारिता जपली पाहिजे, वाढवली पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून फलटणचा जो एक सांस्कृतिक, शैक्षणिक किंवा राजकीय वारसा असेल तो पुढं नेण्याचं काम निश्चितपणानं वृत्तपत्रांनी आतापर्यंत केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्येही तशाच पद्धतीनं ते चालू राहावं आणि फलटणची एकसंघ पत्रकारिता, पत्रकारितेतील एकजूट, पत्रकारितेचा असलेला दबदबा हा अखंडित पुढं नेण्याची आवश्यकता आहे. म्हणजे महाराष्ट्राभर ज्यावेळेला प्रामुख्यानं इथं ज्यावेळेला अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचं अधिवेशन झालं त्या काळामध्ये फलटणच्या पत्रकारितेचा वसा आणि वारसा आपण गौरवला. त्याच्यानंतरच्या काळातही ज्या ज्या प्रसंगात आपल्याला संधी मिळाली त्यावेळेला आपण फलटणच्या पत्रकारितेचा निश्चितपणानं गौरव केलेला आहे. आणि अशा पत्रकारितेचा किंवा अशा पद्धतीनं काम करणाऱ्या या क्षेत्रातील सगळ्यांचाच जो एक एकोप आहे त्याच्यामुळं असलेलं जे एक वलय आहे किंवा त्या माध्यमातून असलेली प्रत्येकाची जी किंमत आहे ती कुठंतरी एकमेकांसंबंधी दुही पसरून, एकमेकासंबंधी वितुष्ट निर्माण करून, एकमेकासंबंधी गैरसमज पसरून ती बिघडवण्याचा प्रयत्न होता कामा नये. अशाच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये खरं तर ही पत्रकारिता जपायची आवश्यकता आहे. आणि म्हणून कुणाला तरी काहीतरी जरी वाटलं असलं तरी निश्चितपणानं त्याच्यामध्ये त्यांनी सुधारणा करावी आणि सगळ्यांनी एकसंघपणे पुन्हा एकदा ही पत्रकारिता अखंडितपणे आमची सगळ्यांची एकजूट कायम आहे हे दाखवून इथून पुढच्या काळामध्ये ही पत्रकारिता ज्या पद्धतीनं मी उल्लेख केला अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचा किंवा अन्य क्षेत्रामध्ये ज्यावेळा आपण काम करतो त्यावेळा इथला वसा आणि वारसा जपण्याचं काम आम्ही पिढ्यानपिढ्या केलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये ते आम्ही करणार आहोत. खरं तर ते ह्या एकजुटीचं घोषवाक्य किंवा ते ह्या एकजुटीचं दर्शन त्याच्यातून आपल्याला घडवायचं आहे आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूयात अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.